केंद्राच्या अर्थसंकल्पात रेल्वे क्षेत्राला काय भेटणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्यात. आधुनिकीकरण, एआय तंत्रज्ञानाचा वापर, नव्या Vande Bharat Express, Amrit Bharat train अशा बाबींसाठी मोठ्या घोषणा होऊ शकतात असा अंदाज आहे. देशाच्या अर्थमंत्री Nirmala Sitharaman लोकसभेत 1 फेब्रुवारी 2025 रोजी अर्थसंकल्प सादर करणार आहेत. या अर्थसंकल्पात रेल्वेला काय मिळणार याकडे कोट्यावधी भारतीयांच्या नजरा लागल्या आहेत. 2025 मध्ये भारतीय रेल्वेचे नेटवर्कला अधिक आधुनिक बनवणं, प्रवासी सेवांमध्ये सुधारणा करणं, देशभरात रेल्वेची कनेक्टिव्हिटी वाढवणं अशा गोष्टींवर भर दिला जाऊ शकतो. सुरक्षा, स्थिरता आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरावर देखील भर दिला जाण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार प्रवाशांना चांगली सुविधा देणं आणि मालवाहतुकीची सेवा विस्तारित करण्यासंदर्भात निर्णय घेऊ शकते. याशिवाय बजेटमध्ये नव्या हायस्पीड ट्रेन सुरू करणं, नवीन स्टेशन उभारणं, रेल्वे स्टेशनचा विकास करताना पर्यावरणपूरक पद्धतीने करणं यासाठी निर्णय घेतले जाऊ शकतात. भारतीय रेल्वेकडून तंत्रज्ञान क्षेत्रात गुंतवणूक वाढवली जाऊ शकते. रेल्वे त्यांच्या विविध यंत्रांच्या चांगल्या कामगिरीसाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर देखील भर देण्याची शक्यता आहे. सध्या भारतीय रेल्वेकडून मर्यादित प्रमाणात याचाच वापर केला जातो. भारतीय प्रवाशांना सुरक्षित, विश्वासार्ह सेवा पुरवण्यासाठी रेल्वेकडून रेल्वेची रूळ आणि रेल्वे गाड्यांची स्थिती यांचं निरीक्षण करण्यासाठी या संचलित यंत्रणेचा वापर केला जाऊ शकतो. रेल्वे मंत्री अश्विन वैष्णव यांनी काही दिवसांपूर्वी LISA launch केला आहे. याचा वापर करून रेल्वेच्या डब्यांमध्ये वापरल्या जाणाऱ्या चादरींचा दर्जा, त्यांच्यावरील डाग ऑटोमॅटिक तपासण्यासाठी आणि खराब चादरी वेगळ्या काढण्यासाठी या तंत्राचा वापर करण्यात आला आहे. भारतीय रेल्वेने आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये रेल्वे बजेटमध्ये 54,123 कोटी रुपये रोलिंग स्टॉकसाठी दिले होते. 2023-24च्या तुलनेत 156 कोटी रुपयांची तरतूद गेल्या वेळी करण्यात आली होती. रोलिंग स्टॉक रेल्वे सेवा रुळांची देखभाल यासाठी वापरल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या वाहनांशी आहे. रोलिंग स्टॉक म्हणजे रेल्वेचे डबे, लोकोमोटिव्ह, फ्रीट वॅगन्स आणि दुसऱ्या विशेष वाहनांचा समावेश असतो. रेल्वेचे आधुनिकीकरण आणि नेटवर्कच्या विस्तारासाठी रोलिंग स्टॉकला अधिक निधी मिळतो का हे पाहावं लागणार आहे. भारतीय रेल्वे गेल्या काही काळापासून मोठ्या प्रमाणात ICF coach ऐवजी LHB कोचचा वापर करत आहे. 2018 पासून रेल्वे मोठ्या प्रमाणावर LHB coach बनवत आहे. 2023-24 मध्ये या कोचच्या निर्मितीचं लक्ष पूर्ण झालं नव्हतं. 2024-25च्या उत्पादनाबाबत काही माहिती समोर आलेली नाही. सुरक्षितता आणि चांगल्या सुविधा असल्याने LHB कोचची मागणी वाढत आहे. त्यामुळे अर्थसंकल्पात LHB coach निर्मितीवर भर असू शकतो. 2025च्या अर्थसंकल्पात रेल्वेसाठी करण्यात येणाऱ्या तरतुदीपैकी एक मोठा हिस्सा अमृत भारत ट्रेन रेल्वे स्टेशन विकासासाठी असू शकतो.
CRISILच्या एका रिपोर्टनुसार रेल्वेने गेल्या 20 वर्षात 1 लाख कोटी मीटर अंतराचं रेल्वे रूळ बनवलं आहे. 44,000 किलोमीटरच्या अंतरावर कवच लागू केलं आहे. या तंत्रज्ञानासह 50,000 लोकोमोटिव्ह लावण्यात 3 वर्ष 400 नव्या वंदे भारत एक्सप्रेसच्या निर्मितीचं ध्येय असू शकतं. आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये महामार्ग क्षेत्राला 2.70 लाख कोटींचा निधी देण्यात आला होता. मात्र सरकारने आता पायाभूत सुविधांचा विकास करण्यासाठी आपले ध्येय धोरण बदलून सरकार रेल्वेसाठी अधिक निधी खर्च करू शकतं. दरम्यान 2024-25 या आर्थिक वर्षात महामार्ग क्षेत्राला 2.78 लाख कोटींचा निधी दिला गेला होता. अहवालात असंही नमूद करण्यात आलं आहे की रस्ते वाहतुकीपेक्षा रेल्वे वाहतुकीचे पर्यावरणीय आणि माल वाहतुकीच्या दृष्टीने अधिक फायदे आहेत. एक रेल्वे गाडी शेकडो ट्रकचं काम करू शकते, त्यामुळे हरित वायूचं उत्सर्जन 75% कमी होऊ शकतं. जगातील चौथ्या क्रमांकाचे रेल्वे जाळे भारताचे आहेत. भारताचा रेल्वे माल वाहतुकीचा वाटा दिवसेंदिवस घटत आहे. 1950-51 आणि 2021-22 या वर्षात भारतीय रेल्वे ट्रॅकचा विस्तार हा 51,000 किलोमीटरवरून 1,02,000 किलोमीटरवर पोहोचलाय. तर माल वाहतुकीचं प्रमाण देखील कमालीचं घटलं आहे. 1951 साली 25% असलेलं प्रमाण घटून हे 1991 साली 60% इतकं झालंय. तर 2022 साली त्यात आणखीन 27-28% घट झाली. सध्या भारतातील 70% माल वाहतूक ही ट्रकवर अवलंबून आहे. त्यामुळे देशाचे अर्ध्याहून अधिक पेट्रोल आणि डिझेल या वाहतुकीवर खर्च होतो. मागच्या काही दशकात रस्त्यांचं जाळं दुपटीने वाढलंय. राष्ट्रीय महामार्गाचा विस्तार झालाय, त्यामुळे माल वाहतूक ही महामार्गावरून होऊ लागली आहे. याचबरोबर देशातील मोठ्या बंदरांपर्यंत रेल्वे वाहतुकीचे जाळे पसरलेले नाही. तसेच माल वाहतूक करण्यासाठी निश्चित कॉरिडॉर नाहीत, त्यामुळे अधिक खर्च असूनही माल वाहतूक ट्रकवर अवलंबून आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.